नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण घड्याळ यावरील राहिलेले प्रश्न पाहणार आहोत. यापूर्वीच्या सेशनमध्ये आपण घड्याळावरचे काही क्वेश्चन बघितले होते. आता भाग दोनमध्ये आपल्याला नंतरचे क्वेश्चन बघायचं आहे. ठीक आहे, प्रश्न बघा, घरातील एका भिंतीवर आरसा व त्यांच्या समोरील भिंतीवर घड्याळ बसवले आहे. जर घड्याळात प्रत्यक्षात साडेचार वाजले असतील तर घड्याळाची आरशातील प्रतिमा किती वेळ दर्शवेल? ओके, तर मग या ठिकाणी बघा, आरशातील प्रतिमा म्हटलं की सरळ काय करायचं तर दिवसाचे तास, दिवसाचे एकूण तास किती? बारा तास, म्हणजेच आपण याला अकरा पॉईंट साठ असे लिहू शकतो की नाही. अकरा पॉईंट साठ म्हणजेच बारा वाजतील. ओके, कारण या ठिकाणी मिनिटे दिलेला आहे म्हणून या ठिकाणी मिनिटे घ्यावं लागेल. मग किती आहे? चार वाजून तीस मिनिटे यांची करणार वजाबाकी, आपल्याला आरशातील प्रतिमेची वेळ दिस निघेल. मग बघा, तर या ठिकाणी साठ मधून तीस वजा केले तर तीस मिनिटे राहतील. अकरा वजा चार जर केले तर किती? सात. म्हणजेच आरशातील प्रतिमा किती वेळ दाखवेल तर सात वाजून तीस मिनिटे इतकी वेळ दाखवेल. ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी करेक्ट आन्सर मिळालेला आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा, प्रश्न काय दिलेला आहे, घड्याळात दोन वाजून पंचवीस मिनिटे झाली असतील तर आरशात पाहिल्यास किती वाजले वाजल्यासारखे दिसतील. ठीक आहे मित्रांनो, आता बघा या ठिकाणी आरशात जर म्हटलं तर सरळ दिवसाचे एकूण तास किती? बारा तास, म्हणजेच आपण याला अकरा वाजून साठ मिनिटे लिहू शकतो, कारण या ठिकाणी प्रश्नामध्ये मिनिटे दिलेले आहे म्हणून या ठिकाणी साठ लिहावं लागेल. किती दिलेला आहे वेळ? दोन वाजून पंचवीस मिनिटे. आता बघा यांची करायची वजाबाकी, म्हणजेच आरशात पाहिल्यास किती वाजल्यासारखे दिसेल आपल्याला आन्सर मिळेल. बघा, शून्यामधून पाच जाणार नाही, इथून एक घ्या, झाले दहा, दहा वजा पाच केले तर पाच. ठीक आहे, दिलेला एक परत घेतला, या ठिकाणी झाले तीन, सहामधून तीन वजा केले तीन राहिले. ठीक आहे, आता बघा अकरामधून दोन वजा केले तर किती राहतील? नऊ. ओके, मग आपल्या प्रश्नाचा आन्सर किती मिळालेला आहे? नऊ वाजून पस्तीस मिनिटे. ओके, ऑप्शन बी बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. ठीक आहे, सेकंदात उत्तर मिळते मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया.
आता बघा पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, एका घड्याळात चार वाजून तीस मिनिटे आणि तीस सेकंद झाले असतील तर आरशात पाहिल्यास किती वाजल्यासारखे दिसतील. आता बघा प्रश्नामध्ये तास दिलेला आहे, त्याच्यानंतर मिनिटे, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर दिलेला आहे सेकंद. मग आता काय करायचे तर दिवसाचे एकूण तास, दिवसाचे एकूण तास कसे घ्यायचे तर बघा यापूर्वीच्या क्वेश्चन सारखाच आहे, परंतु यामध्ये सेकंद ॲड झालेला आहे. मग बघा या ठिकाणी काय करावे लागेल, दिवसाचे एकूण तास बारा, मग बारामधून आपल्याला अकरा तास घ्यावं लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर मिनिटे एकोणसाठ मिनिटे घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर साठ सेकंद घ्यावं लागेल. ठीक आहे, आता बघा हे साठ सेकंद याच्यात ॲड केले तर साठ होतील, म्हणजेच एक मिनिट होतील. एक मिनिट ॲड केलं तर या ठिकाणी साठ, मग हे साठ मिनिटे याच्यात ॲड केलं तर बारा वाजतील. ओके, आता काय करावं लागेल, मग हे वेळ लिहून घ्यावं लागेल, अकरा वाजून एकोणसाठ मिनिटे साठ सेकंद. त्याच्यानंतर प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, चार तास तीस मिनिटे आणि तीस सेकंद यांची करणार वजाबाकी, तेव्हा आन्सर मिळेल. बघा साठमधून तीस वजा केले तीस राहिले, त्याच्यानंतर एकोणसाठमधून तीस जर वजा केले तर किती राहतील, एकोणतीस, नऊशे नऊ, पाच वजा तीन केले तर दोन. त्याच्यानंतर चार वजा अकरा वजा चार जर केले तर किती, सात, सात वाजून एकोणतीस मिनिटे तीस सेकंद. काय येईल आपल्या प्रश्नाचा आन्सर, सात तास, ठीक आहे, एकोणतीस मिनिटे आणि तीस सेकंद. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने घड्याळावरचे प्रश्न सोडवता येतात. ठीक आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आता पुढच्या सेशनमध्ये राहिलेले क्वेश्चन बघूया.